नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आता दिसत आहे समोर जे आहे हे गांडूळ खत आहे. गांडूळ जे आपल्या शेतात जे बारीक बारीक गांडूळ असतात, तर हे गांडुळाचं प्रमाणामुळं त्यांनी जे काय त्यांनी खाऊन जे विष्ठा बाहेर टाकलेली, ही जी माती असती ही अतिशय उपयुक्त असते. तर आपण हे तण असं जर उगवलं तर ज्यावेळेस ते ओलावा असेल शेतात तर त्यावेळेस आपण तणनाशक मारायचं नाही. तर हे जे काही सुपीक माती आहे तर ह्याच्यामध्ये हे पूर्ण रासायनिक बनलं जातं. पण सुपीक मातीवर जर आपण रसायन फेकलं किंवा जे तणनाशक मारतोय तर त्या तणनाशकामुळं ते गांडूळ पण ह्यातलं मरणार आणि ह्या मातीमध्ये जे काही त्याचं जे जे जीवाणू बारीक बॅक्टेरिया जे तयार झालेत त्याचा पण नाश पावणार. तर ह्या गवताला तुम्ही योग्य योग्य ती उपाययोजना योग्य वेळी करायला हवा आहे. ज्यावेळेस ओलावा असेल पावसाळ्याच्या दिवसात असं गांडूळ बाहेर ज्यावेळेस पडतात किंवा बारीक त्यांचा जन्म होतो तर त्यावेळेस तुम्ही गांडूळवरती तणनाशक किंवा कीटकनाशक यांचा वापर करू नये.